नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर आज आपण पावट्याचं किंवा वालाचं किंवा वरण्याच्या डाळीचं किंवा वरण्यांच्या जी सुकी वरण्याचे दाणे आहेत त्यांचं आपण सुकं किंवा कालवण बनवणार आहोत. तर भातासाठी खाण्यासाठी शक्यतो आपण कालवण बनवणार आहोत. तर पाहू शकता, हे पहिल्या प्रथम मी भिजत घातलं होतं आणि मग रात्री भिजत घातल्यानंतर सकाळी ते स्वच्छ असं धुवून दुपारी कोरडं करून ठेवलं होतं. नंतर मग त्याला छान असे हे मोड आलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर मग मी हे जे मोड आलेलं वरण आहे तर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी ओतलं आहे, जेणेकरून अशी टरफलं काढण्यासाठी इझिली ती टरफलं अशी निघतात गरम पाणी जेव्हा ओततात तेव्हा. आणि जर तुम्ही थंड पाण्यामध्ये ही फळं जर का म्हणजे थंड पाण्यामध्ये हे जे दाणे आहेत वरण्याचे ते जर घातलेत तर मात्र थोडासा वेळ लागतो. तर त्याऐवजी तुम्ही थोडंसं गरम पाणी घाला, पटापट हे जे वरण्याचे दाणे आहेत ते सोलून निघतात. तर पाहू शकता, आता आपण कांदा आणि टमाटा घेतलेला आहे आणि हा आता आपण व्यवस्थित असा बारीक आपल्याला हा कांदा टमाटा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर चला मग आता फटाफट आपण कांदा टमाटा कापून घेऊयात. ॲक्च्युली गंमत सांगायची म्हणजे कांदा कापताना माझ्या बंधुराजांनी म्हणजे माझ्या भावाने मला डोळे बंद करून कांदा कापायला सांगितलं होता, पाहूया तुला येतं का, आणि मी तो करून दाखवला. ॲक्च्युली डोळे बंद करून कांदा कापून दाखवला आणि तो एकदम शॉक झाला होता. सवय आहे रोजची. तर आता पाहू शकता टमाटाही आपण छान असा कापून घ्यायचा आहे. आता हा थोडासा सॉफ्टसा टमाटा आहे, तर 2 टमाटे घेतलेले आहे आपण आणि एक कांदा घेतलेला आहे. मोठा कांदा घेतलेला आहे म्हणून एक घेतलेला आहे, नाहीतर 2 कांदे घेतले तरीही चालेल. एक कांदा टमाट्यामुळे जी ग्रेव्हीला एक मस्त अशी चव येते. तर आता आपला कांदा टमाटा कट झालेला आहे.
तर आता गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये लवकर ॲक्च्युली ही जी वरण्याची जे दाणे आहेत किंवा वरण्याची डाळ आहे किंवा हे पावटं आहे किंवा वाल आहे, जे तुम्ही ज्या ज्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे म्हणजे याला नावं आहेत. तर आता आपण कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेलामध्ये चांगलं कडकडीत तेल गरम झाल्यानंतर घालणार आहोत कढीपत्ता आणि मोहरी, जिरं. आता कढीपत्ता चांगला तडतडलेला आहे आणि मोहरी जिरं सुद्धा आपण यामध्ये छान असं तडतडून घेतलेलं आहे किंवा मस्त अशी फोडणी दिलेली आहे. आता थोडीशी चिमटभर हळद घालायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण कांदा सुद्धा यामध्ये ॲड करूयात. तेलामध्ये छान असा कांदा परतून घ्यायचा, अगदी ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे. आपण जे साहित्य यामध्ये ॲड करणार आहोत तर ते थोडं वेळ तेलामध्ये जर तुम्ही ठेवलेत ना तर अतिशय टेस्ट आपली वाढते, चव वाढते आपल्या जेवणाची. पण ॲक्च्युली तेलामध्ये जेव्हा आपण कोणताही पदार्थ टाकतो तेव्हा गॅस मीडियम किंवा स्लो करायचं किंवा लक्ष देत राहायचं, आपला कांदा किंवा टमाटा करपणार नाही किंवा लागणार नाही. आता आपण टमाटा ॲड करत आहोत तर टमाटा सुद्धा आपण ॲड केलेला आहे आणि आता तो सुद्धा आपण तेलामध्ये छान असा परतून घेऊयात. व्यवस्थित असा परतून घेतल्यानंतर मग आपल्याला थोडा वेळ टमाटा छान असं पाणी निघेपर्यंत म्हणजे तेल बाहेर येईपर्यंत आणि टमाटा चांगला तेलामध्ये परतून घेईपर्यंत, टमाटा मऊ होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर टाकली आहे, थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि मग आपण याच्यामध्ये जे वरण्याचे दाणे आहेत ते सुद्धा ॲड करणार आहोत. तर लाल तिखट सुद्धा चवीनुसार आपण ॲड करत आहोत. आता लाल तिखट जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तर तेव्हा छान असं एक तव येतो वरती किंवा कट येतो वरती. तर आता आपण पावटं आहे तर ते घातलेलं आहे यामध्ये आणि मस्त असं तेलामध्ये हे सुद्धा परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनिटं तेलामध्ये राहू द्यायचं, म्हणजे जो एक पावट्यातील कच्चेपणा असतो ना, म्हणजे या वरण्याच्या दाण्यामध्ये जो कच्चेपणा असतो तो निघून जातो आणि तेलामध्ये थोडा वेळ राहू दिल्यानंतर एक छान अशी चव येते, टेस्ट येते.
तर आता आपण पाणी घेत आहोत. तर तुम्हाला जेवढं पाणी घालायचं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता किंवा सुकी जर का ही भाजी बनवायची असेल तर सुकी भाजीसुद्धा अतिशय उत्तम अशी चवदार अशी बनते. तर तुम्ही याच पद्धतीने बनवा, पाणी थोडं कमी घाला. तर आता कुकरला यासाठी लावते कारण हे पावटं जे आहे किंवा हे जे वरण्याचे दाणे आहेत ते लवकर शिजत नाही, वेळ घेतात शिजण्यासाठी. तर म्हणून आपण कुकरमध्ये ॲड करत आहोत. तर तुम्ही वाटल्यास भांड्यामध्ये केलं तरीही चालेल, पण थोडासा टाइम जास्त लागतो. तर आता आपण बेसनाचं पीठ जे आहे ते सुद्धा आपण पाण्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि बेसनाचं पीठ ॲड केल्यानंतर आपण ते हाताच्या साहाय्याने चांगलं कालवून घेऊया. तर आता ते व्यवस्थित असं आपण मिक्स केलेलं आहे पाण्यामध्ये आणि मग आपण ते आपल्या कुकरमध्ये ॲड केलेलं आहे. तर कुकरमध्ये घातल्यानंतर छान असं एक पाहू शकता तव आलेला आहे लालसर असा, लाल तिखट आपण घालून ठेवलं होतं तर त्यामुळे. आणि आता चवीनुसार मीठ घालूयात आणि कुकर करूयात बंद. आता 2 शिट्या काढायच्या आहेत आणि 2 शिट्या झाल्यानंतर आपली मस्त अशी ही कालवण तयार आहे. भातासोबत खाण्यासाठी अतिशय उत्तम असं हे कालवण तयार होतं. तर तुम्हाला वाटल्यास तुम्ही चपातीसोबत खायचं असेल तर थोडंसं कमी पाणी घालू शकता. आता माझ्या मिस्टरांचं आणि माझ्या मुलीचं सुद्धा आहे आणि माझ्या भाचीचं सुद्धा ॲक्च्युली हे आवडतं कालवण आहे. तर पाहू शकता मस्त असं हे पावट्याचं कालवण आपलं तयार आहे आणि खरंच खूप छान आणि टेस्टी अशी याची चव आहे. नक्की ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि thank you, मनापासून आभार, धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.